नमस्कार, मी सुषमा पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. ही खीर आगळी वेगळी आहे थोडी, पण आहे फार सुंदर रेसिपी आणि टेस्टीसुद्धा बनते. ही खीर आपण पोह्यांपासून बनवणार आहोत. ह्या खिरीमध्ये आपण पाणी यूज नाही करणार आहोत, तर आपण दूध यूज करणार आहोत. आणि दूध मी गॅसवरती गरम करायला ठेवून दिला आहे आधीच, कारण की दूध हा व्यवस्थित गरम झाला पाहिजे. एक दहा ते पंधरा मिनटं स्लो फ्लेमवरती मी हा दूध छान गरम करून घेतलेला आहे खीर बनवण्यासाठी. आणि बाकीची तयारीसुद्धा करून झालेली आहे आपली. ही खीर बनवण्याची रेसिपी सोपी आहे आणि खूप कमी वेळातसुद्धा बनते, फार काही वेळ लागत नाही बनवण्यासाठी. आणि जर आपल्याला तांदळाची खीर बनवायची असेल तर ती आपल्याला तांदूळ भाजून घ्यावे लागतात किंवा आपण बऱ्याच वेळा ते तांदूळ धुवून घेतो, नंतर ते भाजून घेतो वगैरे वगैरे. आणि ह्या पद्धतीने आपण जी बनवतो खीर त्याच्यामध्ये जास्त खटपट नाही आहे, खूप सोप्या पद्धतीने बनते. प्रत्येक पदार्थ हा आपण वेगवेगळ्या पद्धतीने बनवला तर त्या पदार्थाची चव अजून दुगणी होते. आज ही स्पेशल खीर बनवली आहे. तर हे पोहे आपण पाण्याने स्वच्छ दोन वेळा धुवून घेणार आहोत आणि त्याला थोडं हाताने मॅश करून घ्यायचं आहे. गॅसवरती मी दूध गरम करायला आधीच ठेवून दिलं होतं, दूधसुद्धा छान गरम झालं आहे. आता आपण खीर बनवायला सुरुवात करणार आहोत. दूध छान गरम झालं आहे, त्याच्यामध्ये आपण आधी ॲड करणार आहोत साखर. साखर ॲड केल्यानंतर ती छान मिक्स करून घेणार आहोत आणि गॅसचं जे टेम्परेचर आहे ते मी स्लो ठेवून दिलं आहे. आता आपण जे पोहे भिजवले होते ते ॲड करून घेऊया दुधामध्ये आणि ते छान मिक्स करायचे आहेत. ह्या खिरीमध्ये आपण हळदी पावडर किंवा केसरसुद्धा यूज करू शकतो. मी इथे स्किप केलं आहे, बट तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तिथे यूज करू शकता. आता ॲड करून घेणार आहोत वेलची पावडर. वेलची पावडर ॲड केल्यानंतर आपण ओला खोबरा मी ह्याच्यामध्ये यूज केला आहे, तो ओला खोबरा आपण मिक्स करून घेऊया. गॅसचं जे टेम्परेचर आहे ते स्लोच ठेवून द्यायचं आहे आणि सतत पलित्याने मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे सर्व पदार्थ छान एकजीव होतील. दूध गरम असल्यामुळे जास्त उकळी नाही आपण येऊन देणार आहोत, नाहीतर ती खीर मग घट्ट होईल, कारण जशी जशी खीर थंड होते तशी तशी ती घट्ट होते. ह्याला छान उकळी आलेली आहे. आपण आता गॅस बंद करून घेऊया. खीर आपण थंड करायला ठेवून दिलेली आहे. आता आपण तडक्याची तयारी करणार आहोत. त्यासाठी मी एका पॅनमध्ये घी घेतला आहे. घी गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट ॲड करणार आहोत. काजू, बदाम, मनुके. गॅसचं टेम्परेचर हे स्लो आहे. हे छान मिक्स करून घेऊया घीमध्ये आणि त्याच्यानंतर आपण जे बाकीचे उरलेले ड्रायफ्रूट आहेत ते ॲड करणार आहोत. कारण जे मी खारीक घेतला आहे ते जर जास्त गरम केलं तर ते कडक होईल, त्याच्यामुळे ते वरून आपण थोडंसं हलकं गरम करून नंतर मग आपण डायरेक्ट तडका देणार आहोत. गॅस बंद करून घेऊया आणि छान खिरीला वरून तडका देऊया घी आणि ड्रायफ्रूटचा आणि छान हे मिक्स करून घेऊया. आता वरून आपण गुलाबची पंखुडी असेल तर तीसुद्धा आपण यूज करू शकतो. इथे मी इथे यूज केली आहे, तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही करू शकता, अदरवाईज अदरवाईज स्किप करू शकता. आजचा हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनल पेजवरती नवीन असाल तर चॅनल नक्की subscribe करा. subscribe करता तेव्हा बाजूचा बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटू एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.